राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. या योजनेअंतर्गत पात्र महिलांना शासनातर्फे दरमहा पंधराशे रुपये दिले जात आहेत. राज्यातल्या असंख्य महिलांच्या खात्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे दोन महिन्याचे तीन हजार रुपये जमे झाले आहेत. या योजनेचा पुण्यात जोरदार शुभारंभ झालाय. त्यामुळे मध्य प्रदेशप्रमाणे महाराष्ट्रातही योजना गेमचेंजर ठरणार का, महायुतीला फायदा होणार का, हा प्रश्न उपस्थित होतोय.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा उत्साहपूर्ण वातावरणात शुभारंभ झाला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत भव्य दिव्य सोहळा पार पडला आणि यावेळी राज्यभरातून हजारो महिलांनी हजेरी लावली होती. महायुती सरकार सत्तेवर आल्यास लाडकी बहीण योजनेच्या रकमेत आणखी वाढ करू असं आश्वासन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळी दिलं.
उद्या सरकारची ताकद वाढली, तुम्ही सरकारला आशीर्वाद दिले, सरकारची ताकद वाढली तर दीड हजाराचे पावणे दोन हजार होतील, पावणे दोन हजाराचे दोन हजार होतील. तुम्हाला सांगतो, तुम्ही बळ दिलं अडीच हजार होतील. आणि त्याही पेक्षा दादा तुम्ही बरोबर त्यांना सांगा, बरोबर हिशोब पैशाचा मॅट्रिक मला काय, मला सांगायचं आणि तुमच्याकडून करून घ्यायचं आहे. अडीच हजाराचे तीन हजार होतील.
या योजना पुढं चालू ठेवायचं का नाही हे तुमच्या हातात आहे. तुम्ही म्हणाल कसं, तर ते असं की पुढे ज्यावेळेस निवडणुका लागतील त्यावेळेस महायुती, त्याच्यामध्ये धनुष्यबाण, कमळ आणि घड्याळ, एवढं लक्षात ठेवा. पुढं कायम पाच वर्ष या योजना चालू राहतील. कोणाला वाटेल अरे ह्यांनी राजकारण नाही आणलं, राजकारण नाही आणलं, खरं ते सांगितलं, उगेच काहीतरी वेगळ्या पद्धतीनं बोलू नका.
राज्यात एक जुलैपासून मुख्यमंत्री लाडकी बहीण ही योजना सुरू करण्यात आली. रक्षाबंधनापूर्वी पात्र महिलांच्या बँक खात्यात रक्कम जमा करण्यात येईल अशी घोषणा राज्य सरकारनं केली होती आणि त्याच पार्श्वभूमीवर चौदा ऑगस्टपासून महिलांना तीन हजार रुपयांची भेट मिळाली. पंधरा ऑगस्टपर्यंत तीस लाख महिलांच्या खात्यात पैसे, सोळा ऑगस्टपर्यंत ऐंशी लाख महिलांच्या खात्यात पैसे, तर सतरा ऑगस्टपर्यंत एक कोटी पंचवीस लाख महिलांच्या खात्यात पैसे.
एक कोटी तीन लाख महिलांच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये प्रत्येकी पोचलेले आहेत. योजना कुठेही बंद होणार नाही. ही खटाखट खटाखट सारखी योजना नाही आहे, ही फटाफट फटाफट सारखी योजना आहे, जी आमच्या तायांच्या खात्यामध्ये थेट त्या ठिकाणी हे पैसे जातात.
हो, त्यांच्या Nagpur च्या घरामध्ये टांगसाळ लावली आहे ना, हा त्यांच्या Nagpur च्या घरामध्ये टांगसाळ लावली आहे, पैसे छापतात खडा, सरकारी पैसे आहेत.
आमचं सरकार जर आलं असतं तर राहुलजी म्हणतात त्याप्रमाणे खटाखट टकाटक पटापट सगळं झालं असतं आणि लवकरच ती होईल.
लोकसभा निवडणुकीत महायुतीला मोठा धक्का बसला आणि त्यामुळे मध्य प्रदेशच्या धर्तीवर महायुती सरकारनं मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू केली. मध्य प्रदेशात भाजपला लाडली बहन योजनेचा मोठा फायदा झाल्याचं बघायला मिळालं. महाराष्ट्रातही लाडकी बहीण गेम चेंजर ठरणार? मध्य प्रदेशात विधानसभेला भाजपची सत्ता जाणार असे सर्वे होते. मुख्यमंत्री शिवराज चौहानांनी लाडली बहन योजना लागू केली. मध्य प्रदेशात विधानसभेला एकशे त्रेसष्ट जागा जिंकत भाजपला स्पष्ट बहुमत. लोकसभेला मध्य प्रदेशात भाजपचा सर्व एकोणतीस जागांवर विजय. लोकसभेतील पराभवानंतर महायुतीकडूनही लाडकी बहीण योजना लागू आणि त्यामुळं मध्य प्रदेश नंतर महाराष्ट्रातही लाडकी बहीण सत्ता राखणार का?
लाडकी बहीण सारख्या योजना आणून अडीच वर्ष यांना लाडकी बहीण आठवली नाही. निवडणुकीच्या तोंडावर लाडकी बहीण आठवते तर लोकांना कळत नाही, माझ्या भगिनींना कळत नाही असं नाही आहे. मध्य प्रदेशामध्ये योजना सुरू केली, तीन महिने झालेत नाही, योजना बंद झाली, निवडणुकीत वापर झाला भगिनींचा. तर हे महाराष्ट्रात करायचं यांचं डोकं आहे ते, कारण सगळे जुमलेबाजीचं सरकार आहे.
काढले का पंधराशे रुपये? काढले का अकाउंटमधून? काढून घ्या ताई. तिकडं मतांची आली कडकी आणि म्हणून बहीण झाली लाडकी. सगळं आमच्या घामाचं, आमच्या मेहनतीचं ओरबाडून घेतल्यानंतर आता फक्त निवडणुकीच्या तोंडावर जर पंधराशे देत असतील तर आपल्याच हक्काचे घ्यायला विसरू नका, पण घेण्याबरोबर प्रश्न विचारायला विसरू नका.
राज्य सरकारनं मोठ्या दणक्यात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा शुभारंभ केला. पुण्यातून मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसह दोन्ही उपमुख्यमंत्री व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे राज्यातील सर्वच महिलांशी संवाद साधला. तर मराठी चित्रपटसृष्टीतील कलाकारांनी हजेरी लावत कार्यक्रमाची शोभा वाढवली. महिन्याला पंधराशे रुपये मिळण्याच्या आनंदामुळे महिला वर्गानं गाण्यांवर ठेका देखील धरल्याचं पाहायला मिळालं.
माझ्या खात्यावर अजून जमा नाही झाले. जर जमा झाले ना तर मी माझ्या मुलांची फी राहिलेली आहे शाळेची, ती मी पहिली भरन.
अर्ज भरलाय का?
हो, अर्ज फॉर्म भरलेला आहे.
पैसे जमा झाले तर काय करणार? म्हणजे आम्ही आम्हाला आमच्या घरात आजारी पडलेल्या लोकांना दवाखाना करणार, काय का घरात काय कामधंदे नाही, काय करून आणून खाणार.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून महायुतीचं भवितव्य पणाला लागलंय आणि त्यामुळं महाराष्ट्रातही लाडकी बहीण योजना गेम चेंजर ठरणार का? भावांनी दिलेल्या ओवाळणीची लाडक्या बहिणी मतातून परतफेड करणार का? लोकसभा निवडणुकीतील महायुतीचं अपयश पुसलं जाणार का? याकडे महाराष्ट्रासह देशाचं लक्ष लागलंय. ज्ञानेश्वर चौतमल, pudhari news, Pune.